आज आपण पाहणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट टक्स कसे घ्यायचे, एकदम परफेक्ट येणार आहे. आणि ही ट्रिक्स म्हणजे तुम्ही जरी म्हणजे आखून न घेता जरी केलं तरी खूप असं हे परफेक्ट येणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा आहे. फोर टक्स ब्लाऊज कसे म्हणजे टक्स घ्यायचे, एकदम सिंपल साधी म्हणजे हे आहे ट्रिक्स आहे. त्या ट्रिक्सने आपण हे घेणार आहोत टक्स. आणि आजचा आपला क्लासचा दिवस आहे दहावा, दहावा दिवस झालेला आहे, दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. आता हा पूर्ण आपण हे टक्स म्हणजे आता मी हे आखून वगैरे घेतलेले नाही, तरी पण आपण टक्स कसे घ्यायचे आणि एकदम परफेक्ट येतील याच ट्रिक्सने आपण हे टक्स घेणार आहोत. तर पाहू शकता सर्वात प्रथम हे शोल्डर आहे, शोल्डरचा आपण हे अर्धा भाग करायचा शोल्डरचा, हे पाहू शकता या याप्रमाणे हे शोल्डर आपण हे अर्ध केलं हे याप्रमाणे. आणि आता आपण याच्यावर टक्स घ्यायचा. आता तुम्ही हे उंची, तुम्हाला हे उंची जर कळत नसेल तर काय करायचं, तुम्ही मोजून घेऊ शकता. अडीच इंचावर आपण हे टक्स उंची घेणार आहोत, अडीच हाईट ठेवणार आहोत या प्रकारे. आणि हा टक्स एकदम परफेक्ट सेंटरमध्ये येतो, या प्रकारे घेऊ शकता. आता इथं सुद्धा आपल्याला तीच ट्रिक वापरायची आहे, हे पाहू शकता. ह्याचं अर्ध करायचं आणि ही हा अडीच इंचावर आला पाहिजे. हा टक्स आपल्याला जो घेतोय आपण हा अडीच वर आला पाहिजे. आणि हे पाहू शकता इथं सुद्धा आपण अर्ध करायचं आणि हा सुद्धा आपण मधोमध करून घ्यायचं सेंटरनी आणि हा टक्स द्यायचा आहे. आता हे पहा एकदम परफेक्ट आपला हा टक्स आलेला आहे. आता हा जो मोंढ्यातला टक्स आहे तो आपण काय करायचं, इथं मात्र थोडंसं आपल्याला लक्ष द्यायचं आहे, नाहीतर हा जर तुम्ही सेंटर असं घेतलंस तर याचा ना असा क्रॉस जातो. तर काय करायचं हे पाहू शकता, इथून आपल्याला हे इथं पकडायचं आहे. आपल्याला टक्स कुठे घ्यायचा आहे या ठिकाणी, हे हा मात्र टक्स आपल्याला इथं वाकडा, हा जर सरळ केलं, आता हे पाहू शकता सरळ केलं तर हे बघा इथं आपल्याला शोल्डर इथं मात्र फक्त दीड इंच म्हणजे एक इंच आपल्याला हा जो शोल्डरचा भाग आहे तो वर घ्यायचा आहे. खालच्या भागापेक्षा शोल्डरचा भाग हे एक सव्वा इंच वर घ्यायचं, म्हणजे आपला हा टक्स आहे तो एकदम करेक्ट येतो, वाकडा होत नाही आणि परफेक्ट असा येतो. तर हे इथं आपण असं ठेवून द्यायचं या प्रकारे पाहू शकता. इथं अगोदर वाटलंच तर तुम्ही एक खून करून घ्या. तर आपण किती ठेवलेलं आहे हे पाहू शकता. एक सव्वा इंच आपण खालच्या भागापेक्षा म्हणजे हा जो भाग आहे फिटिंगचा त्याच्यापेक्षा आपण शोल्डर उंच केलेला आहे, म्हणजे आपला हा टक्स एकदम परफेक्ट आकारामध्ये येतो. तर पाहू शकता हे असे टक्स जर आपण घेतले तर करेक्ट आपले हे टक्स येऊन जातात परफेक्टमध्ये. तर ही ट्रिक्स वापरून तुम्ही तुमच्या फोर टक्स ब्लाऊजचे टक्स घेऊ शकता एकदम परफेक्टली आणि खूप सोप्या पद्धतीने आणि करेक्ट. तर पाहू शकता अजिबात वाकडा तिकडा टक्स आपला जात नाही आणि एकदम परफेक्ट असा हा आकार येतो. तर पाहू शकता ही होती ट्रिक्स वापरायची आणि बरोबर हे आपल्याला फोर टक्स माप घेता येतात.